नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी काय करणार आज ना 1964 सालचा रशियन दाखवणार आहे. त्याच्या आधी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, हा आहे रशियन, हा 1964 सालचा ट्रॅक्टर आहे. आमचे मित्र आहे सौरभ अशोक चौगुले, त्यांचा हा ट्रॅक्टर आहे. ते 1964 सालापासून तो ट्रॅक्टर सांभाळून ठेवला आहे आणि हा निचा सांभाळून ठेवला. हा ट्रॅक्टर आतापर्यंत चालू कंडिशनमध्ये त्यांनी जपून ठेवला आहे. हा ट्रॅक्टर इथं त्यांनी एकदम 1964 सालापासून सांभाळून ठेवला आणि चांगली चालू कंडिशन ठेवलाय. तर तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर कसा आहे काय. हा येते तेव्हाच म्हणजे त्याचा टूल बॉक्स आणि हा आहे याचा इंजिन ऑइल फिल्टर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जर हा जे हाय फिल्टर, इंजिन ऑइल फिल्टर, या चेंज करायची गरज नाही पडत ना. हा फिल्टर चेंज करायचा नाही आणि डिझेलने धुवून घ्यायचा प्रत्येक सर्व्हिसिंग टायमाला. मेंटेन म्हणजे त्याचा किरकोळ मेंटेनन्स फक्त डिझेलने धुवायचा आणि परत लावून द्यायचा. आणि हा याचा पंप, हायड्रोलिक पंप, आणि खाली केल्यानंतर याचा उपयोग असा होतो का हायड्रोलिक बंद, हायड्रोलिकचं लॉक करण्यासाठी याचा उपयोग होतो अल्टरनेट. आणि ही आहे याची हायड्रोलिक ऑइलची टँक लॉक. तुम्हाला असं वाटत असेल ट्रॅक्टरी ही डिझेल टँक नाही, हे हायड्रोलिक टँक आहे, हायड्रोलिक ऑइलचं फिल्टर आहे. इथं हायड्रोलिक ऑइल टँक आहे आणि ती बॅटरी आहे ती बॅटरी. आणि हा ट्रॅक्टर चालू आहे. तर इथं काय झालं, आम्ही ट्रॅक्टर चालू केला होता पण त्याची डिझेल नळी फुटल्यामुळं ती नळी आता आणता येतं, आपण म्हटलं व्हिडिओ करून घेऊ. तर हा त्याचा बॉश पंप आहे, डिझेल फिल्टर. आणि ही स्टेअरिंग बघा तुम्ही, ही स्टेअरिंग याची, ही मेकॅनिकल स्टेअरिंग याला. हे टायर बघा. आणि हे जे आहे याच्यामुळे आपलं टायर या सिस्टीमवर आपल्या टायर मध्ये बाहेर काढण्याची सिस्टीम आहे. बघा, मग बघू शकता इथं तुम्हाला लागेल तर आतमध्ये पण टायर घेऊ शकता याने. हा आहे हायड्रोलिक सिलेंडर, याच्यामुळे आपलं लिफ्ट खालीवर होतं. आणि हा याची फ्युल टँक, फ्युल टँक जवळपास 85 लिटरची डिझेलची टाकी आहे. हे बघू शकता टायर किती मोठे आहे. ते सायलेन्सर आहे, हा एअर फिल्टर आहे. त्याच्यानंतर इथे हा क्लच, हे ब्रेक, गिअर, स्टेअरिंग. शीट बघा किती मोठं शीट आहे याचं, एकदम उंच ट्रॅक्टर आहे. 47 HPचा ट्रॅक्टर सांगतात ते, पण ॲक्च्युअली हा ट्रॅक्टर मोठा आहे, कारण की त्या काळात काय व्हायचं का लोक जास्त हायर HP tractor घ्यायला घाबरत होते, त्याच्यामुळे हा ट्रॅक्टर कमी HPचा सांगून विकला गेला तेव्हा भारतात. आणि त्यांनी अजून हे सौरभ चौगुले त्यांनी हा ट्रॅक्टर सांभाळून ठेवलाय. आता ऑइलची नळी फिट करणार, मग त्याच्यानंतर पुढचं व्हिडिओ दाखवून चालू करून दाखवू आम्ही तुम्हाला ट्रॅक्टर. त्या काळात तुम्ही केव्हा ट्रॅक्टर गेला होता हा? त्या काळात केव्हा ट्रॅक्टर गेला होता हा? ट्रॅक्टरची किंमत किती होती 1964 साली?
14,500 रुपये त्यावेळी घेतला होता.
बघा,
त्यावेळी आमच्या गावात एक शाळा, आमच्या हायवेला महाडिक बंगल्याच्या समोर एक शाळा आहे, मराठी शाळा, जिल्हा परिषद. तिथं मोठं ग्राउंड होतं. त्या काळात तो ट्रॅक्टर तिथं लावला होता. म्हणजे सगळ्यांना, म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या लोकांना, गावात आमच्या काहीतरी नवीन आले, ट्रॅक्टर घेतला, ते दाखवण्यासाठी आपण तिथं लावला होता. आणि तिथं त्यावेळी बॅरिगेट्स लावून ते सिक्युरिटी वगैरे लावून त्यावेळी ठेवलं होतं ते.
हा, म्हणजे तेव्हाच्या काळात 14,000 ट्रॅक्टर, आत्ताच्या काळात 14,000चं टायर सुद्धा येत नसेल. तर ते चावीचं काहीतरी इश्यू होईल ट्रॅक्टर उभा असल्यामुळं. आता स्टार्टर लावून चालू करणार आहे. स्टार्टर लावायचं डायरेक्ट? डायरेक्ट स्टार्टर लावणार. हे काय केलंय बघू शकता. ट्रॅक्टर चालू झालाय फायनली. आता नळ व्यवस्थित लावून लिकेज चेक करून घेतलंय. आता ते ट्रॅक्टर चालू करून दाखवणार आहे. फायरिंग बघू शकता तुम्ही, फायरिंग बघा ट्रॅक्टर फायरिंग.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.